कामगार शक्ती संघटनेचा गौतम भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कामगार एकजुटीचा.
मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये लाड पागे समितीच्या शिफारशीला आणि त्यांच्या नेमणुकीला माननीय न्यायालयाने स्थगिती आदेश दिला होता. कामगार शक्ती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने तसेच महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना फेडरेशन मुंबई महाराष्ट्र राज्य स्पोक्समन म्हणून मी स्वतः ज्येष्ठ विधिज्ञ माननीय सगर किल्लारीकर साहेब यांच्या मार्फत माननीय उच्च न्यायालयामध्ये हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली होती. हस्तक्षेप याचिकेमध्ये साधारण काल 24/6/2024 रोजी माननीय न्यायालयासमोर सुनावणी घेण्यात आली आणि सुनावणी घेतल्यानंतर माननीय न्यायालयाने जो काही लाडपागे समितीवरती त्यांच्या पाल्यावर नेमणुकीचा जो काही स्थगिती आदेश होता तो काल स्थगिती आदेश उठवण्यात आला. त्यामुळे राज्यातील साधारण सध्या महानगरपालिका, नगरपालिका, शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, त्याचप्रमाणे महामंडळामध्ये जे सफाई कर्मचारी कार्यरत आहेत असे 22,000 प्रकरणं राज्यामध्ये प्रलंबित होते, नेमणुकीपासून ते वंचित होते. कालच्या निर्णयामुळे या हजारो कामगारांना त्याचा फायदा झालेला आहे. शिवाय येणाऱ्या पिढीमध्ये जे काही सफाई कामगार सध्या कार्यरत आहेत महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, त्यांच्या पाल्यांनासुद्धा अविरत जे काही लाड कमिटीच्या शिफारशी आहेत, पागे समितीच्या शिफारशी आहेत, त्या शिफारशीनुसार त्यांच्या पाल्याला नेमणुका या कायमस्वरूपी दिल्या जातील. भविष्यामध्ये कोणी नेमणुकीपासून वंचित राहणार नाही, हा सुद्धा निर्णय काल माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील सगळ्या सफाई कामगाराच्या पाल्यामध्ये, सफाई कामगारामध्ये, वेगवेगळ्या संघटनामध्ये आनंदाचं वातावरण असून आमच्यासुद्धा संभाजीनगर महापालिकेतील सगळ्या कामगारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. संभाजीनगर महापालिकेमध्ये साधारण 250 ते 275 प्रकरणं गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित आहेत. ते प्रकरणं प्रलंबित असल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे.